नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 30 ऑगस्ट 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज मुंबई आणि बाहेर राज्यामध्ये कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे गोळा साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टी कांद्याला 500 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर चोपडा कांदा 600 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि बदला कांद्याला 200 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि हैद्राबाद येथे आज 45 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मीडियम साईज कांदा 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. आज हैद्राबाद येथे कर्नूल येथून 55 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. कर्नूल कांद्याला आज 100 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.